गणेशोत्सवाचा खरा आनंद
आपल्या फॅमिली सोबत. मोदक बनवा घरी, कारण यातच गंमत खरी.
मोदक बनवा घरी, कारण त्यातच गंमत खरी.
मित्रांनो, मेष राशीसाठी सप्टेंबर 2024 हा महिना आर्थिक आघाडीवर दिलासा देणारा ठरणार आहे. इतकंच नाही तर धनलाभ होण्याची सुद्धा शक्यता आहे. मेष राशीसाठी सप्टेंबर 2024 या महिन्यामध्ये कुठले आर्थिक बदल आणखीन घडणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुमच्यापैकी 80% लोकांनी अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय हो, म्हणून ही छोटीशी प्रेमळ विनंती, चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. चला आता वळूया मेष राशीकडे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मेष राशीची सप्टेंबर महिन्यातली आर्थिक स्थिती जाणून घेणार आहोत. म्हणजे नोकरी करणाऱ्यांसाठी, व्यवसाय करणाऱ्यांसाठी किंवा शेअर मार्केटमध्ये गुंतवणूक करणाऱ्यांसाठी, अशा वेगवेगळ्या व्यवसायामध्ये असणारे किंवा वेगवेगळ्या क्षेत्राशी संबंधित असणाऱ्यांसाठी सुद्धा आर्थिक परिस्थिती कशी बदलणार आहे ते जाणून घेणार आहोत. सगळ्यात आधी बोलूया नोकरी करणाऱ्यांबद्दल. नोकरी करणाऱ्यांसाठी सप्टेंबर महिना चांगला आहे, कारण नवीन नोकरीच्या ऑफर्स त्यांना चांगल्या येऊ शकतात, नोकरीच्या चांगल्या संधी मिळू शकतात. नोकरदारांचे अधिकारी आणि सहकाऱ्यांशी चांगले संबंध राहतील, करिअरमध्ये चांगली प्रगती होण्याची शक्यता आहे आणि अर्थातच उत्पन्न वाढण्याचे योग आहेत. गुंतवणुकीबाबत बोलायचं झालं तर महिना सुरू होताच शेअर मार्केटमधल्या गुंतवणुकीबाबत तुमच्या मनात कुठलाही संभ्रम नसणार आहे, कारण तुम्ही खूप चांगला मार्केट रिसर्च करून चांगला आर्थिक नफा मिळवण्याची शक्यता आहे. तुमचे दीर्घकालीन हित लक्षात ठेवा. चढ उतारांचा परिणाम तुमच्यावर फारसा होऊ देऊ नका, कारण हा काळ इतका चांगला आहे की तुम्हाला दीर्घकालीन लाभ मिळवून देणारी गुंतवणूक तुम्ही करू शकता. हो, पण त्याचबरोबर गुंतवणूक करताना अत्यंत सावधगिरी बाळगा. नीट व्यवस्थित माहिती घेऊन अभ्यास करूनच गुंतवणूक करा, कारण काही काही गुंतवणुकीच्या ज्या योजना असतात त्या दिसायला खूप चांगल्या दिसतात, पण म्हणावा असा लाभ त्या करून देत नाही. यासाठी तुम्ही त्या क्षेत्रामधले जे तज्ज्ञ आहेत त्यांचा सल्ला सुद्धा घेऊ शकता. ज्या आर्थिक योजनांमध्ये तुम्हाला गुंतवणूक करायची आहे त्याचा सखोल अभ्यास करणं गरजेचं आहे. सप्टेंबर महिन्याच्या या काळामध्ये मालमत्तेचे आणि वाहनासंबंधीचे व्यवहार होण्याची शक्यता दिसते आहे. म्हणजे एकंदरीतच एखादी नवीन संपत्ती किंवा मालमत्तेची खरेदी होण्याची शक्यता आहे. जमीन असेल, घर असेल किंवा वाहन खरेदी असेल असे योग आहेत. या खरेदीमुळे अर्थातच घरात आनंदाचं वातावरण निर्माण होईल. व्यापाऱ्यांबद्दल बोलायचं झालं तर व्यापाऱ्यांना एखाद्या नवीन युक्तीचा वापर करून व्यापारामध्ये आलेली मरगळ तेजीत परावर्तित करावी लागेल. असं केल्याने त्यांना चांगला फायदा होऊ शकतो. सप्टेंबर महिन्यामध्ये व्यवसाय करणाऱ्या लोकांनाही विशेष लाभ मिळण्याची शक्यता आहे.
नवीन व्यवसाय करारावर स्वाक्षरी सुद्धा होऊ शकते. एकंदरीतच तुम्ही नोकरी करत असा किंवा व्यवसाय करत असा, मेष राशीच्या लोकांना सप्टेंबर महिन्यामध्ये पैशांची बचत करण्यात यश मिळेल आणि गुंतवणुकीचा फायदा मिळू शकतो. आणि मेष राशीच्या लोकांना ज्यांना गुंतवणूक करायची आहे त्यांनी सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या आणि चौथ्या आठवड्यामध्ये गुंतवणूक करावी. या काळात केलेली गुंतवणूक तुम्हाला लाभ मिळवून देणारी ठरेल. जर तुम्हाला नवीन व्यवसाय सुरू करण्याची इच्छा असेल किंवा तुमचा व्यवसाय वाढवण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर त्या दृष्टीने तुम्ही सप्टेंबर महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात काम सुरू करू शकता. या महिन्यात व्यावसायिक प्रवास घडण्याचे सुद्धा योग आहेत. मेष राशीच्या लोकांचे विचार प्रत्यक्षात उतरण्याचा हा काळ आहे आणि याच काळामध्ये तुमची प्रलंबित कामं सुद्धा पूर्ण होण्याचे योग आहेत. मित्रांनो, हे होतं आर्थिक राशी भविष्य की मेष राशीसाठी सप्टेंबर 2024 मध्ये आर्थिक स्थिती कशी असेल. पण या व्यतिरिक्त तुम्हाला कौटुंबिक, आरोग्याच्या दृष्टीने, विद्यार्थ्यांच्या दृष्टीने, महिला वर्गाच्या दृष्टीने, या सगळ्या दृष्टीने जाणून घ्यायचं असेल तर त्याचा एक सेपरेट व्हिडिओ मेष राशीच्या सप्टेंबरच्या राशी भविष्याचा बनवलेला आहे. त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहोत, तो नक्की बघा. मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.